गणपती बाप्पाचे आगमन अवघ्या काही तासांवर येऊन ठेपले असल्यामुळे अखेरचा हात फिरवताना मूर्तिकार आपल्याला मूर्तिशाळेत लगबग पाहायला मिळत आहे.
Hello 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 hello.
कुडाळ तालुक्यातील आंब्रड बाजारवाडी येथील वाळके कुटुंबीय 50 वर्षाहून अधिक वर्षे मूर्त्या घडवण्याचे काम करत आहेत. श्री सागर वाळके आणि मित्रपरिवार एकत्रित येऊन गणपती बाप्पांच्या मूर्त्या बनवण्याचे काम करत आहेत. मूर्तिकार सागर वाळके Maharashtra Live News चॅनलशी बोलताना म्हणाले, दिवस रात्र अनेक वेळा लाईट अचानक ये जा करत असल्याने आमच्यासारख्या ग्रामीण भागातील मूर्तिकारांना महावितरणाच्या ढिसाळ कारभाराचा फटका बसला असल्याची खंत व्यक्त केली आहे.
नमस्कार दर्शक हो, मी विराज गोसावी. मी आता आहे मूर्तिशाळेमध्ये. आपण जर पाहिलं असाल तर अखेरचा हात फिरवताना मूर्ती कलाकार जे आहेत ते आपल्याला पाहायला मिळत आहेत. अखेरचे दोनच दिवस शिल्लक आहेत आणि गणपती शाळामध्ये हे मूर्तिकार आहेत ते असे शेवटच्या 2 दिवसात अखेरचा हात फिरवताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. आपण त्यांच्याशीच बातचीत करणार आहोत. तर काय सांगाल, 2 दिवस शिल्लक राहिले आहे.
मी सागर लक्ष्मण वाळके, गणेश मूर्तिकार, आंब्रड बाजार. आणि आमच्याकडे नाही म्हटलं तरी 50 वर्षापासून आमची ही गणेश शाळा आहे चालू. माझे वडील लक्ष्मण विठ्ठल वाळके हे चालवत होते. आता मी त्यांचा मुलगा सागर लक्ष्मण वाळके मी चालवत आहे. आज नाही म्हटलं आमच्याकडे 150 गणपती तरी आता सध्या आम्ही बनवत आहोत. आणि हे बनवत असताना आम्हाला लाईटीच्या खूप समस्या जाणवत आहेत. लाईटीमुळे तर खूपच त्रास होत आहे. नाही म्हटलं तरी आंब्रड गावामध्ये नाही म्हटलं तरी आता 15 शाळा आहेत. 15 शाळा म्हटल्यानंतर नाही म्हटलं 1,500 गणपती हा आंब्रडमधून बनतो आहे. आणि आंब्रडमध्ये बनत असताना पंचक्रोशीत पण असे शाळा आहेत. नाही म्हटलं तरी हा 3, 4, 5 एक हजार गणेश मूर्ती आमच्या या पंचक्रोशीमध्ये बनतात. आणि या मूर्ती बनत असताना लाईटीच्या समस्यामुळे या मूर्तिकारांना जास्त फटका बसतो आहे. आणि हे अखेरचे 2 दिवस आहे राहिले आहेत आणि ह्या 2 दिवसामध्ये जर असे जर प्रॉब्लेम येत राहिले तर मूर्तिकारांना खरोखरच याचा त्रास सहन करावा लागत आहे. आता या मूर्ती शाळेमध्ये आमच्या नाही म्हटलं तरी रात्रंदिवस काम चालू असतं. या मूर्ती शाळेमध्ये आम्हाला मदत करण्यासाठी आमचे वाडीतील म्हणा, आमच्या बाजारातील किंवा आमचे हे आमच्या अरविंद मुंजो, नाही म्हटलं तरी किती वर्ष आम्हाला हे करताय, अमित मुंजो, भावेश मुंजो, दादा तेली, आमचे परत नाही म्हटलं तरी आमचे मित्रपरिवार सगळा, हितेश पांगम, अजय गोसावी आणि बरेचसे आमचे भावे आपले सुजल मुंजो, शुभम शुभम मुंज असे म्हणजे आमच्या मित्रपरिवाराचे सगळेजण येऊन आम्हाला मदत करत आहे. निस्वार्थीपणे आम्हाला हे सगळं ते मदत करत आहेत आणि याचा आम्हाला खूप मोठा फायदा आहे. तरी म्हटलं तरी नाही म्हटलं तरी आताच्या काळात कोण काम मिळत नाही सहसा, तरीसुद्धा हे येऊन छंद म्हणून एक आवड म्हणून येऊन येथे लोक गणपतीची सेवा करत आहेत.
आपण आता होतो कुडाळ येथील आंब्रड वाळके यांच्या मूर्तिशाळेमध्ये. आपण जर पाहिलं असाल तर आंब्रडमध्ये, कुडाळ तालुक्यातील आंब्रड गावामध्ये जवळपास 1500 गणपती आहेत. मात्र लाईट नसल्यामुळे याचा फटका मात्र या मूर्तिकारांवर बसत आहे. जवळपास म्हणजे आता त्यांचं म्हणणं असंच होतं की 50 वर्ष झाली या शाळेला, पण असं कधी लाईट ये जा करत नव्हती. पण यावर्षी लाईटने मोठा यांना फटका दिलेला आहे लाईट महावितरणने, त्यामुळे त्यांची एक कुठेतरी नाराजी आपल्याला इथे पाहायला मिळत आहे. कॅमेरामन रुपेश साळुंकेसह विराज गोसावी, आंब्रड.